ज्वारीचे पीठ आणून खूप दिवस झाले, त्यामुळे ज्वारीची भाकर येत नसेल तर पहिला उपाय म्हणजे ज्वारीच्या पिठामध्ये थोडा शिजलेला भात टाकावा. यामुळे ज्वारीची भाकर मोडल्या जात नाही आणि भाकर छान येते. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता. इथे भाकरी करण्यासाठी थोडं कोमट पाणी घ्यावे आणि त्या पाण्याने भाकरीचे पीठ मळून भाकर करावी. यामुळे भाकर मोडणारही नाही आणि चांगले थापले जाईल. रस काढण्यासाठी जर तुमच्याकडे ज्युसर नसेल तर फळे खिसणीवर किसावी, यामुळे रस छान निघतो. पुरण काढण्यासाठी जर तुमच्याकडे पुरणाची मशीन नसेल आणि मिक्सरही व्यवस्थित काम करत नसेल तर तुम्ही पिठाची चाळणी किंवा रव्याच्या चाळणीवर पुरण दाबून चोळावे. यामुळे पुरण छान मऊ होते. मसालेदार पदार्थाची कढी घट्ट करण्यासाठी त्यामध्ये तिळाचा वापर करावा. साबुदाण्याची खिचडी करताना त्यामध्ये मिरची कट न करता डायरेक्ट ठेचा करून टाकावा. यामुळे मिरची दाताखाली येणार नाही आणि सगळ्या साबुदाण्याला व्यवस्थित एकसारखा तिखटपणा येतो. दह्यामध्ये सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यामध्ये 2-3 कढीपत्त्याची पाने टाकावी. आले, लसूण, मिरची यांची पेस्ट जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा मिठासोबत 1 चमचा कोमट तेल टाकून हवाबंद डब्यामध्ये ठेवावे. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ बनवायचे असल्यास धातूच्या भांड्यामध्ये साठवून ठेवू नका, कारण त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. दूध उकळण्यापूर्वी त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, त्यानंतर दूध उकळा, दूध पातेल्याला लागणार नाही. जर तुम्हाला हॉटेलसारखा डोसा कुरकुरीत करायचा असेल तर त्यामध्ये पोह्याचा चुरा मिक्स करावा. पुरीसाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडंसं दूध व 1 चमचा बेसन मिसळल्यामुळे पुरी खुसखुशीत होते. कारल्याची भाजी करायची आहे, पण कारले कडू असल्यामुळे खाऊ वाटत नसेल तर कारल्याचे काप करून थोडा वेळ ताकामध्ये भिजवून ठेवावे. यामुळे कारल्यातील कडूपणा कमी होतो. पुरण शिजवताना त्यामध्ये 1 मूठभर तांदूळ टाकावे, यामुळे पुरण छान घट्ट होते. कोणत्याही प्रकारची धिरडी करायची असल्यास त्यामध्ये कांदा कापून न टाकता कांदा किसून टाकावा. सॅलड बनवायचे असेल तर त्यासाठी फळभाज्या आधी फ्रीजमध्ये ठेवाव्या. तुम्हाला जसं पाहिजे तसं आकार कापता येतो. मासे खाताना माशाचा काटा जर गळ्यात अडकला तर 1-2 केळी खावी. स्वयंपाक करताना भांडी जळाली असेल तर त्यासाठी ते डाग काढण्यासाठी रांगोळी किंवा तुमच्या जो निरमा असेल त्याने ती भांडी घासावी. जळलेली भांडी निघून जातात. बटाटे उकडताना त्यामध्ये मीठ घातले तर बटाटे फुटणार नाही आणि बटाट्याची रस्साभाजी करायची असेल तर त्यामध्ये पुदिनाचे पाने टाकावे, याने चव छान येते. बटाट्याची भाजी करताना चुकून त्यामध्ये जर तेल जास्त झाले तर त्यामध्ये थोडेसे डाळीचे पीठ टाकावे, म्हणजे तेल कमी होते आणि भाजी पण छान होते. कडधान्य जर जास्त दिवस टिकवायचे असल्यास त्यामध्ये वर्तमानपत्राची कागदे टाकून ठेवावी. वर्तमानपत्राला असलेल्या शाईच्या वासामुळे कडधान्यात कीड लागणार नाही.
ताक आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये भरपूर पाणी टाकून ठेवावे. वाढत्या वेळी वरचे पाणी ओतून घ्यावे, ताक आंबट होणार नाही. जर तुम्हाला छोले करायचे असेल तर त्यासाठी रात्री चणे भिजवताना त्यामध्ये सोडा न टाकता त्या पाण्यामध्ये 2-3 वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये करावे, म्हणजे चणे छान मऊ होतात. पत्तागोबीची भाजी करण्यापेक्षा पत्तागोबी ही कच्ची खावी, यामध्ये कॅल्शियमचे भरपूर प्रमाण असते. किंवा गोबी खिसून कोशिंबीर करावी, छान लागते. कोणतेही पीठ चाळायचे असल्यास त्या चाळणीमध्ये छोटीशी वाटी ठेवावी, याने पीठ चांगले चाळले जाते. तांदूळाची खीर करायची असल्यास त्यामध्ये थोडासा मैदा घालावा, यामुळे खीर दाट होते. भजी छान कुरकुरीत व्हावी यासाठी बेसन पिठामध्ये थोडेसे गरम पाणी घालावे. भात हा पांढरा शुभ्र व्हावा असं वाटत असेल तर भात करण्यापूर्वी तांदूळ हे मिठाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ भिजू घालावे. दह्याची लस्सी करायची असेल तर लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर करावा. शेवग्याच्या शेंगा उकडताना फुटू नये यासाठी त्यामध्ये गुळाचा खडा टाकावा किंवा शेंगाला मीठ चोळून ठेवावे. साबुदाणा छान मोकळा भिजण्यासाठी साबुदाणा भिजवताना त्यामध्ये 2-3 चमचे दूध टाकावे. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी शेंगदाणे भाजताना शेंगदाण्यावर पाण्याचा हात लावावा, त्यामुळे शेंगदाणे लवकर सोलले जाईल. या टिप्स जर तुम्हाला आवडल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच टिप्स तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला भेटतील. धन्यवाद.